गोंदिया जिल्ह्यातील अतिदुर्गम असलेल्या सालेकसा तालुक्याची लाईफलाईन समजला जाणारा आमगाव सालेकसा दरेकसा राज्यमार्ग पूर्णपणे कड्याळ पडला आहे. तर त्यातच या महामार्गावर असलेले वाघ नदी पूल कालबाह्य झाले आहे. पुलावरील कंपन धोक्याची घंटा वाजवित आहे. त्यामुळे या राज्यमार्गावर नजर हटी दुर्घटना घटी ही म्हण खरी ठरत आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी आता पुलावरील जड वाहतूक धोक्याची असल्यानं प्रतिबंधित केले आहे. तर राज्य महामार्ग म्हणून ओळखला जाणारा हा मुख्य रस्ता सालेकसा तालुक्याचा महत्त्वाचा मार्ग आहे. सालेकसा तालुक्यातून आमगावाला अनेक विद्यार्थी शिक्षणासाठी येत असतात. तसेच सालेकसा तालुक्यात फारशा रोजगारांच्या संधी नसल्यानं रोजगारासाठी देखील मोठ्या संख्येनं नागरिक आमगावला येत असतात. गेल्या अनेक दिवसांपासून या मार्गावर खड्डे पडले असल्यानं नागरिकांना या रस्त्यांवरून ये जा करणे म्हणजे तारेवरची कसरत झाली आहे.
मैं केंद्र और राज्य सरकार से ऐसी अपील करती हूँ कि वो हमारे लिए करके जल्द से जल्द नवीन पुल निर्माण के लिए निधि उपलब्ध करा करके दे।
आज बहुत दिनों से सालेकसा आमगांव रास्ते का आवागमन बंद हो चुका है। वहाँ बाघ नदी के ऊपर जो बड़ा पुल था उसकी स्थिति ज़्यादा नाजुक होने की वजह से बड़े वाहनों को आना जाना कलेक्टर साहब के आदेशानुसार बंद किया गया। लेकिन उसके बाद वहाँ पे उस क्षेत्र में आने जो सालेकसा के जो बच्चे लोग, छात्र लोग जो आमगांव आकर के शिक्षा ग्रहण करते थे, इन बच्चों का भविष्य अंधकारमय हो गया है। दरअसल यह जो बस की जो सेवाएं बंद पड़ी है, यह या तो पदमपुर होते हुए या तो फिर अपना कुल्पा कारंजा होते हुए वहाँ से बस को लाना ले जाना किया जा सकता है बस से। लेकिन वहाँ पे पूर्ण रूप से बस सेवा बंद हो गई है, जिसके वजह से अनेक व्यापारियों का व्यापार भी प्रभावित हुआ है और बच्चों का भविष्य भी काफ़ी गंभीर रूप से उसके दुष्परिणाम होंगे आने वाले समय में। इसलिए शासन से मांग मैं करता हूँ कि अतिशीघ्र इस पुलिया हेतु उसकी जो निधि है अतिशीघ्र दी जाए और यह पुलिया का काम शुरू किया जाए और जो बस सेवा जो बंद पड़ी है इसे इसी रूट से चालू अतिशीघ्र चालू किया जाए, जिसकी वजह से यहाँ के लोगों को जो आज के वर्तमान में जो समस्या पैदा हुई है, यह समस्या का निराकरण होगा।
हा वाघ नदीवरील पूल हा मागील 2-3 वर्षापासून नादुरुस्त आहे आणि त्यामुळे जड वाहन गेल्यानंतर तो थोडा हालत होता. त्यामुळे आम्ही प्रशासनाला विनंती केली होती की सदर पूल वरील जड वाहतूक बंद करण्यात यावी आणि त्या विनंतीनुसार प्रशासनाने 13 मार्च 2023 रोजी नोटिफिकेशन काढलं होतं की सदर पुलावरून जड वाहतूक बंद करण्यात यावी. तर त्या अनुषंगाने आता यावर्षी हाईट बॅरियर लावून जड वाहतूक बंद करण्यात आलेली आहे. तरी जड वाहतूकधारकांनी थोडं म्हणजे याबद्दल सहकार्य करून आपला जो पर्यायी रस्ता आहे, लांजी रोडवरील कुलपा मार्गे असा एक दुसरा रस्ता आहे, त्या मार्गाने आपली जड वाहतूक न्यावी व प्रशासनाला सहकार्य करावं. हा 2 वर्षापासून आम्ही फॉलोअपमध्ये आहोत. आमदार साहेबांनीसुद्धा विधानसभेमध्ये यावर्षी सदर पुलाच्या मंजुरीविषयी प्रश्न उपस्थित केला होता, पण निधी अभावी म्हणा किंवा अजून काही कारणास्तव, जो काही कारण असेल प्रशासनाचा, तर अजून मंजुरी मिळालेली नाही. पण आम्ही प्रयत्नरत आहोत आणि जसंही त्या कामाला मंजुरी मिळते तर नवीन पुलाच्या कामाची सुरुवात होईल.
जड वाहतूक बंदीला याचा फटका बसला खरं, पण या मार्गावरील छुपी वाहतूक व्हावी म्हणून वाळू चोरांनी व राईस मिलवरून होणारी जड वाहने या प्रतिबंधित लागलेले लोखंडी बार तोडून वाहतूक करीत आहेत. त्यामुळे पुलावरील वाहतूक अद्यापही धोक्यात आली आहे. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी यशवंत मानकर यांनी.
आमगाव सालेकसा आणि 3 राज्यांना जोडणारा हा सालेकसा महामार्ग राज्य महामार्ग आहे. या महामार्गावर वाघ नदी पुलावर दळणवळण हे नेहमीच सुरू होती, परंतु वाघ नदीचं पूल हे कालांतराने कालबाह्य झाल्यामुळे त्या पुलावर भेगा पडल्या आहेत आणि राज्य शासनाच्या निर्देशाप्रमाणे ही येथील वाहतूक बंद करण्यात आली आहे. परंतु काही रेती माफिया रात्रीचा प्रवास या नदी पुलावरून बिनधास्तपणे करीत आहेत, त्यामुळे या पुलाला तर धोका निर्माण झालाच आहे. वाळू माफियांचे टिप्पर या ठिकाणाहून आवागमन करत आहेत बिनधास्तपणे, त्यामुळे या पुलालाही धोका निर्माण झाला आहे आणि नागरिकांनाही या दळणवळणावरील या पुलावरून धोका निर्माण झाला आहे. तसा हा पूल राज्य शासनाच्या निर्देशाप्रमाणे बंद करण्यात आला आहे, परंतु PWD सार्वजनिक बांधकाम विभाग याच्या दुर्लक्षितपणामुळे या पुलाचे पुनर्बांधकाम कधी होणार हाही एक प्रश्न आहे. परंतु या पुलाकडे जे दळणवळण, जड वाहनाची दळणवळण जे सुरू आहे ते धोक्याची आहे, परंतु वाहतूक विभाग कोणताही याकडे लक्ष घालत नाही, त्यामुळे या पुलावरील धोका अजून धोक्याची घंटा वाजवत आहे. Yashwant Mankar, Maharashtra TV news, Gondia, Amgaon.